Shri Swami Samarth. Nisharaj voice या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर यंदाची मकर संक्रात पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला आहे आणि भोगी चौदा जानेवारीला आहे. तर आपण मकर संक्रांतीची कथा ऐकणार आहोत. चला मग सुरू करूया. या सणाविषयी कथा अशी आहे की पूर्वी शंकासूर या नावाचा एक दैत्य होता. तो खूप उन्मत्त झाला होता. त्याचा नाश करण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप धारण केले. ही देवता साठ योजनेत पसरली असून तिचे ओठ, नाक लांबलचक व नऊ हात अशी तिची आकृती पुरुषासारखी आहे. प्रत्येक वर्षी तिचे वाहन, आयुधे बदलतात अशी कल्पना आहे. संक्रासूर आणि निरसासूर अशा दोन राक्षसांचा वध केला म्हणून या दिवसाला मकर संक्रांतीच्या नावाने ओळखतात. या दिवशी सुवासिनी स्त्रिया वाण देतात. तर आपण भोगी करण्या साजरी करण्यामागील हे कारण बघणार आहोत. तर न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण नक्कीच ऐकलं असेल. याचा अर्थच असा आहे की आनंद घेणारा व उपभोगणारा भोगी सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करतात. भोगी उपभोगाचा सण आहे. या दिवशी सकाळी घर आणि सभोवतीचा परिसर स्वच्छ करावा. दारासमोर रांगोळी काढावी. घरातील सर्व लोकांना अभ्यंग स्नान करून नवीन कपडे परिधान करावे. या दिवशी आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकण्याची पद्धत आहे. भोगीच्या दिवशी महाराष्ट्रात खास भोगीची मिक्स भाजी आणि बाजरीची भाकरी करण्याची पद्धत आहे. या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी, पापड, वांग्याची भरीत, चटणी आणि खमंग खिचडी करण्याची परंपरा आहे. अनेक ठिकाणी सासरच्या मुली भोगी सणाचा आनंद घेण्यासाठी या दिवशी माहेरी येतात. तर भोगी स साजरी करण्यामागील कारण इंद्रदेवाने धर्तीवर उत उदंड पीक पिकावे म्हणून प्रार्थना केली होती. म्हणून पिकं वर्षानुवर्ष अशीच पिकत राहावी या प्रार्थनेसह भोगी साजरी करण्याची प्रथा आहे. या दिवशी काही राज्यामध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूची आहुती दिली जाते. या दिवशी करण्यात येणारी भोगीची भाजी खूपच पौष्टिक असते. हिवाळ्याच्या सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहार आलेला असतो. त्यामुळे या काळात भोगीची भाजी आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतला जातो. या पदार्थामधून उष्णता येते, ज्यामुळे शरीर पुन्हा वर्षभर काम करण्यास सुसज्ज होतं. संपूर्ण भारतभर हा सण साजरा केला जातो. या सणाला देशातील वेगवेगळी नावे आहेत. तामिळनाडूत हा सण पोंगल तर आसाममध्ये भोगली बिहू नावाने ओळखला जातो. पंजाबमध्ये लोहरी तर राजस्थानमध्ये उत्तरायण म्हणूनच साजरा केला जातो. या दिवशी जुन्या वाईटाचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात. वर्षभर काही चुकले असल्यास तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडवा टिकून राहावा अशा शुभेच्छा दिलेल्या असतात.
तर मकर संक्रात, यंदाची मकर संक्रात पंधरा जानेवारीला आहे. तरी हिंदू धर्मात मकर संक्रांतीचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी सूर्य धनु राशीतून मधून मकर राशीमध्ये प्रवेश करतात. मकर रास संक्रांतीच्या दिवशी सूर्य दक्षिणायनपासून उत्तरायण होतात. सूर्याचे उत्तरायण होणे खूप शुभ मानले जाते. पौराणिक मान्यतेनुसार असुरांवर भगवान विष्णूंचा विजय म्हणून देखील मकर संक्रांती साजरी केली जाते. आख्यायिका आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान विष्णूने पृथ्वी लोकांवर असुरांचा संहार करून त्यांचे शिरविच्छेदन करून मंदरा पर्वतवर गाडले. तेव्हापासून भगवान विष्णूच्या विजयाला मकर संक्रांती उत्सव म्हणून साजरा केला जातो. तर या निमित्ताने लाखो भाविक गंगा आणि पवित्र नदीच्या काठी स्नान आणि दान करतात. पौराणिक मान्यतेनुसार स्वतःच भगवान श्रीकृष्णाने म्हटले आहे की जो व्यक्ती मकर संक्रांतीवर देहाचा त्याग करतो त्याला मोक्षप्राप्ती होते आणि तो जीवन मरण्याच्या चक्रातून मुक्त होतो. संक्रांतीचा दुसरा दिवस किंक्रात. संक्रांतीचा दुसरा दिवस किंक्रात म्हणून साजरा करतात. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकरासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रात म्हणून पाळला जातो. पंचांगात हा दिवस करदिन म्हणून दाखवलेला असतो. हा दिवस शुभकार्याला घेतला जात नाही. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.